बालमित्रांनो, माझे नाव प्रयास वैरवानी. आजचं पुस्तक परीक्षण अंतर्गत मी पुस्तक घेतलं आहे Rachel Carson scientist and writer. ह्या पुस्तकामध्ये रिचल नावाची एक मुलगी असती, ती डिसाईड करते की मला रायटर बनायचे. तिचं स्वप्न असते की मी रायटर बनणार, म्हणजे लेखक बनणार. मग ती लेखक बनली. मग ती ती जसं मोठं होऊ लागलं, ती शिकू लागली, तेव्हा तिला असं वाटलं की आता आपण रायटर न बनता बायोलॉजिस्ट बनलं पाहिजे. मग ती बायोलॉजिस्ट बनती. मग ती जेव्हा बायोलॉजिस्ट बनायचं डिसाईड करते, मग ती बायोलॉजी क्षेत्रामध्ये जाते. मग तेव्हा तिचे घरवाले लोक तिला म्हणला की तू बायोलॉजिस्टमध्ये घेऊन खूप चूक केली, ते बायांना करणं खूप अवघड आहे, तू खूप मोठी चूक केलीस. मग हे ऐकून रिचलला खूप राग आला व तिनं त्या क्षेत्रामध्ये मास्टर डिग्री घेतली. त्यानंतर मग ती मोठी झाली व बायोलॉजिस्ट बनली. बायोलॉजिस्ट बनल्याच्या नंतर तिनं पुढं जी पुस्तकं वाचत गेली व तिला असं कळालं की जी लोक केमिकल वापरतात त्याच्यामुळं निसर्गाला हानी पोहोचते व आपल्याला सुद्धा हानी पोहोचते, पशुपक्षींना हानी पोहोचते. हे बघून तिला खूप वाईट वाटायला लागलं व तिनं लोकांना सांगायला सुरुवात केली की तुम्ही असं करू नका, त्यामुळे निसर्गाला हानी पोहोचते. मग काही लोकांना ते आवडलं की ती असे म्हणते तर आपण तिचा साथ देऊ. मग काही लोक तिचा साथ देऊ लागले, पण तिचे दुप्पट लोक तिची साथ देत नव्हते, कारण त्या लोकांना असं वाटलं होतं की आमची जी केमिकलची जी फॅक्टरी आहे ती बंद पडेल, म्हणून ती तिची साथ देत नव्हते. मग तिच्या हे चालू असताना मग सायलेंट स्प्रिंग नावाचं तिने एक पुस्तक लिहिलं. त्यामध्ये असं दिलं होतं की आपण निसर्गाला हानी पोहोचवलं त्याच्यानं आपल्याला सुद्धा हानी पोहोचू शकते. ह्याच्या बद्दल आपल्याला दिलं, म्हणजे निसर्गाला जर आपण हानी पोहोचवली तर आपल्याला सुद्धा ऑक्सिजन भेटणार नाही व आपल्याला सुद्धा हानी पोहोचेल. तिनं हे पुस्तक 1962मध्ये लिहिलं आणि त्यानंतर ती असं पुढं घेत गेली. मग त्याच्यानंतर 1964मध्ये तिचा मृत्यू झाला. मग त्याच्यानंतर त्या पुस्तकामध्ये असं एक वाक्य लिहिलं की रिचेल कार्सनचा जरी मृत्यू झाला असेल तरी त्यांचं सायलेंट स्प्रिंग नावाचं पुस्तक हे आत्तासुद्धा जगत आहे. म्हणजे हे वाक्य ऐकून मला खूप चांगलं वाटलं आणि मग त्याच्यानंतर मला खूप भारी वाटते की मी Rachel Carson scientist and writer एका शास्त्रज्ञाचं पुस्तक वाचू शकलो व तुमच्यासमोर सादर करू शकलो व सोबतच मी मुंबई येथील विले पार्ले गजानन थत्ते ह्या सरांचं बी मी खूप आभार मानतो की त्यांनी हे पुस्तक मला पाठवलं व मला वाचण्याची संधी भेटली.